पुन्हा तुम्ही इतना लंबा तो जाएगा नहीं वो.
नागरिकांची विचारपूस केली, काय सांगणार भाऊ?
काल अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्यात रेल्वे अपघातामध्ये तेरा जण मृत्युमुखी पडले, बारा तेरा इंजुर्ड आहेत, त्यांचा इलाज त्या ठिकाणी सुरू आहे. तेरा जणांमध्ये दहा ज्या बॉडीज आहेत त्या आयडेंटिफाय झालेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना घरी नेण्यासाठी विशेष करून उत्तर प्रदेश आणि नेपाळ, नेपाळच्या चार बॉडीज या ठिकाणी आहेत आणि बाकी उत्तर प्रदेशच्या बॉडीज या ठिकाणी आहेत.
मोबाईल खाली करा मॅडम, मोबाईल खाली करा.
मला वाटतं तर सर्व प्रोसिजर आटोपलेली आहे, पी एम झालेला आहे आणि नातेवाईकांच्या ताब्यात आता आम्ही दहा बॉड्या देणार आहोत. नेपाळचे चार जण आहेत, त्यापैकी नेपाळला तर इतक्या लांब जाणं तर शक्य नाही, त्यामुळे तीन दफनविधी जो आहे तो पुण्यात त्यांचे नातेवाईक आहेत, पुण्यातच ते काम करत होते, तिथे करणार आहेत. एकाचे नातेवाईक भिवंडीमध्ये आहेत, ती डेड बॉडी आम्ही भिवंडीमध्ये पाठवतो आहे. आणि असे सगळे दहा लोक आता या ठिकाणी तात्काळ एका एका तासाभरामध्ये या ठिकाणून जातील. जखमी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी इलाज चाललेले आहेत. फार कोणी त्याच्यामध्ये सिरियस आहे असं नाही आहे.
थोडं मागे घेणार, एवढं फार टेन्शन घेतो, मागे घे ना
त्यांचं सर्वांचं सी टी स्कॅन झालेलं आहे, काही एम आर I झालेलं आहे, सोनोग्राफी झालेली आहे, एक्सरे झालेले आहेत, तर फ्रॅक्चर जास्त आहेत पण गंभीर कोणी नाही आहे.
थोडं, मागे घे ना अजून, बस मागे सरक.
शासनाच्या वतीने सर्व मदत त्या ठिकाणी केली जाते. नातेवाईकांची राहण्याची, जेवणाखाण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जखमी आहेत त्याचे सगळं जो खर्च आहे जखमींचा, औषधाचा, ऑपरेशनचा, शस्त्रक्रियेचा, तो सर्व शासनाच्या वतीने केला जाणार आहे. मृत जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री महोदयांनी कालच पाच लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत.
भाऊ, अशी माहिती मिळालेली आहे की एका चहावाल्याने अफवा पसरवली आहे, त्याच्यावर काय कारवाई झाली आतापर्यंत?
नाही, इथे मी सगळं कालच नातेवाईकांनाही भेटलो, जे जखमी आहेत त्यांनाही मी विचारलं, त्यांनी असं सांगितलं की कोणीतरी आलं, आग लागली, आग लागली, आग लागली म्हणून त्यांनी काहीतरी गोंधळ घातला आणि त्यामुळे चेन पुल करण्यात आली आणि नंतर लोक गाडीतून पटापट खाली उतरले.
थोडा मागे घे मित्रा, थोडा मागे, बस. Thank you.
बरेच लोक उतरलेले होते, पण समोर रेल्वे आली, त्याच्यामध्ये हे तेरा लोक त्या ठिकाणी सापडलेत.
भाऊंचं पेज आहे का?
बारा तेरा लोक अगोदर त्याच्यामध्ये काही जखमी झालेत, पण ते सुदैवाने वाचलेत. म्हणजे इतके लोक खाली होते, मला लोक सांगत होते की मोठा अनर्थ झाला असता, अजून एक कॅज्युअलिटी वाढल्या असत्यात, पण सुदैवाने मी असं म्हणेल की तो आकडा तेरा वर्ष त्या ठिकाणी थांबलेला आहे, सुदैवानेच आपण म्हणू. पण या ठिकाणी तात्काळ प्रशासन धावून गेलं, गावकरी धावून गेलेत, आमचे कार्यकर्ते धावून गेलेत आणि तात्काळ जखमींना आम्ही हॉस्पिटलमध्ये पाचोऱ्याला हलवलं. मी सुद्धा एक पन्नास मिनिटामध्येच त्या ठिकाणी पासष्ट किलोमीटर अंतर पार करून त्या ठिकाणी पोहोचलो आणि आता जे जखमी आहेत ते सर्व व्यवस्थित आहेत, त्याची सगळी व्यवस्था आम्ही करतो.
भाऊ, काही आणखी
कुठे पाठवले जाणार आहेत?
जे लोक आहेत भाऊ अजून पण मिसिंग असल्याचं सांगितलं.
नेपाळला पाठवले जाणार आहेत का मृतदेह?
मी ते सांगितलं, चार जण त्यामध्ये जे मृत्यू पावले ते नेपाळचे आहेत, पण त्यांचे नातेवाईक पुण्यामध्ये, ते पुण्यामध्ये काम करत होते. त्यांनी सांगितलं आम्ही पुण्यातच अंतिम संस्कार करू, कारण नेपाळला जाणं शक्य नाही इतक्या लांबपर्यंत, कारण बॉडींची आपण जर बघितल्यात तर इतकी वाईट अवस्था आहे की कोणी त्या ठिकाणी बघू शकत नाही, सामान्य माणूस सुद्धा, इतके ते सगळे चेन्नाभिन्न झालेले आहेत, तितके ते वाईट परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे तीन बॉडीचं फ्युनरल पुण्यामध्ये होईल जे नेपाळचे आहेत. एक बॉडी जी आहे भिवंडी, नेपाळचे जे आहेत भिवंडीवर त्यांचे नातेवाईक आहेत, ते भिवंडीला घेऊन जात आहेत.
भाऊ
भाऊ किती मृतदेहांची
आणि बाकी उत्तर प्रदेशचे आहेत त्यांच्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. आता ते तात्काळ या ठेवून निघतील. विशेष करून लखनौ, गोरखपूर या भागातले जे आहेत त्या ठिकाणी त्यांना पोहोचण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
भाऊ किती मृतदेहांची ओळख अजून पटण्याची बाकी आहे?
हां,
किती मृतदेहांची ओळख अद्याप पटलेली नाहीये?
तीन मृतदेह असे आहेत की त्यांची ओळख अजून पटत नाही आहे. तीन मृतदेहांची ओळख अजून पटेल नाही. आम्ही रेल्वेला त्या दिवशी लगेच इगतपुरीला सुद्धा अनाऊन्स केलं की कोणी तुमच्याकडून सोबत नसेल, नातेवाईक नसेल, तुम्ही खाली उतरा, आम्ही तुम्हाला इथे जळगावला आणतो. मी डी आर एमशी बोललो होतो तात्काळ, तशा सूचनाही नाशिकला देण्यात आल्या, त्या बोगीमध्ये इगतपुरीला देण्यात आलेल्या होत्या. पण या ठिकाणी त्यांचे नातेवाईक आलेले आहेत, पण अजूनही तीन बॉडी अशा आहेत की त्यांचे नातेवाईक अजून इथे कोणी आलेले नाही, त्यामुळे ते आयडेंटिफाय झालेले नाहीत. ते आम्ही ठेवून देतो आता याच ठिकाणी कोल्ड स्टोरेजमध्ये.
मॅडम, आपका मोबाईल नीचे लो ना, थोड़ा नीचे लो.
पण मला असं वाटतं की दहा बॉड्या आता आम्ही तात्काळ एक तासाभरामध्ये इथून रवाना करू.
भाऊ या घटनेमध्ये जे आहेत की तीन जे आहेत ते मिसिंग असल्याचं सांगितलं जात आहे. नातेवाईकांना त्यांचा शोधच लागत नाही आहे, नेमकी कुठलीही माहिती पण मिळत नाही नेमकं तीन जणांची.
मला वाटतं आता जेवढा शोध घ्यायचा, सकाळपासून पोलीस प्रशासन, आमचं जिल्हाधिकारी आहेत, पोलीस प्रशासन आहे, सगळे घेत आहेत, आमचे हेल्थ डिपार्टमेंट आहे, मेडिकल डिपार्टमेंट, सगळे लोक खूप मेहनत या ठिकाणी घेत आहेत. चांगली व्यवस्था आम्ही सगळ्यांची, जखमींची, त्यांच्या नातेवाईकांची या ठिकाणी केलेली आहे. ट्रेनबरोबर फरफडत गेले लांबपर्यंत असाही धोका होता, तोही आम्ही बघितलेला आहे. काहीचे शरीराचे पाठ, हात, पाय हे सुद्धा वेगळे झालेले आहेत. एखाद्याला डोकंच फक्त सापडलेलं आहे, बाकीचं धड वेगळं झालेलं आहे. अशी अतिशय वाईट परिस्थिती या अपघातामध्ये झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा आकडा तेरापर्यंतच आहे. आता कोणी मिसप्लेस असेल, कोणी जर इथे आलं तर त्याची आम्ही ओळख पटवून घेऊ, पण मला वाटतं याच्यावर हा आकडा तेराच्या वर जाणार नाही, मला असं वाटतं.
तो आता हे जे मृत जे आहे ते उत्तर प्रदेशचे लोक आहेत, काही पुण्या वगैरे जातील, तर हे सर्व मृत जे आहे ते काही रेल्वेने जाणार आहेत का काही?
रेल्वेने कोणी जाणार नाही. मी पुन्हा सांगतो की सर्व आम्ही ॲम्ब्युलन्सची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये गोरखपूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी बॉडी पाठवतो आहोत. आणि तीन ते चार जे नेपाळचे आहेत ते पुणे आणि भिवंडी या ठिकाणी त्यांचं फिनरल होईल.
जे अनोळखी मृतदेह त्यांचं काही डीएनए टेस्ट वगैरे करण्याचं प्रोव्हिजन केलंय?
निश्चित ते केलेलं आहे. त्याचं डी एन ए टेस्ट आम्ही त्या ठिकाणी येणारे जे लोक आहेत, नातेवाईक आहेत, ते त्या ठिकाणी त्यांना ओळखतील किंवा डी एन एसाठी त्यांचा उपयोग त्या ठिकाणी होईल. पण मला असं वाटतं की तीन जण जे राहिलेले आहेत त्यांची ओळख पटवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. नातेवाईकांनी सगळ्या लोकांना आवाहन केलेलं आहे. मला वाटतं लवकरच हा प्रश्न सुटेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.